Chhagan भुजबळांचं मंत्रिमंडळामध्ये कमबॅक झाल्यानंतर राजकीय वर्तुळातून स्वागत करण्यात आलेलं आहे. भुजबळ हे ओबीसी समाजाचे हितचिंतक असल्यामुळे फायदा होईल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत तिन्ही पक्ष निर्णय घेतील असं गिरीश महाजनांनी म्हटलंय. तर भुजबळांना पक्षाने न्याय दिला अशी प्रतिक्रिया माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे.
मला असं वाटतं की Chhagan Bhujbal एक ज्येष्ठ नेते आहेत. देशातला ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळ साहेबांकडे पाहिलं जातं आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भुजबळ साहेबांना पुन्हा मंत्रिमंडळ मंडळामध्ये घेण्याचा निर्णय केला. आम्ही देखील त्याचं स्वागत केलेलं आहे. मला असं वाटतं की व्यक्तींबद्दल वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी मतं असू शकतात. मला त्या मतांवर काही सांगायचं नाही, पण मला वाटतं की भुजबळ साहेबांसारखा एक ज्येष्ठ मंत्री आणि विशेषतः ओबीसी समाजाचा हितचिंतक हा मंत्रिमंडळात आल्यामुळे त्याचा फायदा होईल.
नाही, आज खरं अ, समाधानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. माननीय भुजबळ साहेब पुन्हा मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासारखे एक अनुभवी अ, जुने नेते या ठिकाणी मंत्रिमंडळात आलेले आहेत. निश्चित त्यांचा फायदा अ, मंत्रिमंडळाला होणार आहे, नाशिक जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे, अ, उत्तर महाराष्ट्रालाही होणार आहे मी तर म्हणेल, आणि राज्यालाही होणार आहे. तर अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे, सगळ्यात ज्येष्ठ ते मंत्री या ठिकाणी आहेत, त्यामुळे निश्चित आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे. पालकमंत्रीपद हा पक्षापक्षामधला वाद आहे, हा काही माणसांमधला वाद नाही आहे. कोणाकडे द्यावं कोणाकडे नाही अजून त्या बाबतीत निर्णय झालेला नाही. मग रायगड असेल, नाशिक असेल, हे दोन्ही जिल्हे अजून पालकमंत्री त्या ठिकाणी नाही आहेत. मला वाटतं लवकरच त्या संदर्भामध्ये निर्णय होईल. जो काय निर्णय होईल तो आम्हाला सर्वांना मान्य राहील.
सन्माननीय अजितदादा पवार यांनी सर्व सुईने सर्व समावेशक असं मंत्रिमंडळ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागेही तो प्रयत्न केला होता आणि ओबीसी समाजाचा एक चेहरा मंत्रिमंडळामध्ये असावं असं त्यांना पूर्वीपासूनच वाटत होतं आणि त्या दृष्टिकोनातून जागा रिक्त झाल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलेला असावा, परंतु पक्षाच्या दृष्टीनं हा निर्णय फायदेशीर असेल असं माझं या ठिकाणी मत आहे. नाही, तो त्यांचा निर्णय आहे, परंतु तो उतावळेपणाचा ते भाष्य होतं असं माझं मत आहे. उतावीळ होण्याची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब फार सिनियर लीडर आहे. वास्तविक भुजबळ साहेब इतके सिनियर लीडर आहेत, ते आमच्या सर्वांपेक्षा सिनियर आहेत. त्यामुळे त्यांना कुठे ना कुठेतरी पक्ष न्याय देणारच आहे, देणारच होता, तो काही विषय नाही. पण आता त्या माध्यमातून त्यांना न्याय मिळाला आहे असं माझी स्वतःची खात्री झाली, माझं मन.